तुझ्या प्रेमात वेडा झालो होतो. आईबापाचे कष्ट विसरलो. कसे मला वाढवत होते, कसे जगवत होते, कसं माझं शिक्षण पाणी करत होते, कसं माझा खर्च भागवत होते, या सगळ्या गोष्टी उघड्या डोळ्यांनी बघत होतो. दिसत होत्या, समजत होत्या, उमजत होत्या. फक्त त्याकडे मी दुर्लक्ष करत होतो. डोळ्यावर एक पडदा टाकला होता. जणू काही मला या गोष्टी काही साऱ्या दिसतच नाहीत. आणि तुझ्या प्रेमाचा पडदा माझ्या डोळ्यांपुढं होता. त्या पडद्यावर दृश्य स्वरूपामध्ये मी तुला पाहायचं. तू माझ्या आयुष्यात आलीस, माझी झालीस. आता सारं काही माझं झालं, मला सारं काही मिळालं. मी आता परिपूर्ण झालो, माझी स्वप्न पूर्ण झाली, माझी ध्येय मला मिळाली. या भूलभुलैयाच्या चक्रामध्ये मी होतो. जे पडद्यावरचं दृश्य स्वरूप होतं ते किती फसवं, बेगडी होतं, कृत्रिम होतं. ते प्रेम किती खोटं होतं याचा उलगडा आणि पश्चाताप आज होतोय.